हा 2 इंच आहे.
बरोबर.
हा 1 इंच आहे. पॉईंट 3 इंच आहे. आता आपण झरे झरे चेक करू, चालू आहेत का बंद आहे. हा फुल चालू दाखवतो. हा फुल चालू आहे. हा पण चालू आहे. आता आपण चेक करू. हा फुल चालू दाखवतो. हा पण चालू आहे. आता हा चेक करू. हा पण चालू आहे. आता किती फुटावरती आहे आपण ते ते सांगू.
धरा.
110 फुटावरती आहे.
चल, 110 फूट.
110 फुटावरती आहे. आता हा 160 वरती आहे.
150, 160.
आता 160 फुटावरती आहे. पॉईंट किती इंच आहे? पॉईंट 3, 3.5 इंच पॉईंट आहे. सेंटर पॉईंट बरोबर आहे. सेंटर पण चेक करून घेतलं, सेंटर बरोबर आहे. तर ते मशीन येणार आहे.
लोकेशन घ्यायला या.
लोकेशन दाखवा.
हे बांबू झाड आहे.
हे झाड आहे ना, झाडापाशी.
त्या काकाचे दोन बोर पहिले फेल गेले.
ते आम्ही चेक केले, त्याला पाणी कमी आहे.
हॅलो, या काकाचे दोन बोर या ठिकाणी घेतले होते आणि हे नंतर फेल, म्हणजे ते पॉईंट चुकीचे असल्यामुळे ते फेल गेलेले आहेत. आणि हे शेतकरी आता याची मशीन 2 दिवसात येईल, आता उद्या आज येईल नाही उद्या येईल. ते आल्यावर लगेच आम्हाला त्याचा व्हिडिओ टाकून टाका, मग नंतर व्हिडिओ टाकला जाईल. रामकृष्ण हरी.